हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर अपराजिताच्या फुलांचे उपाय. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील आणि तुमच्या कष्टाचे चांगले फळ मिळत नसेल तर सोमवारी उपवास करा आणि शिवलिंगाची योग्य पूजा केल्यानंतर अपराजिताचे फूल अर्पण करा. यानंतर रुद्राक्ष जपमाळ वापरून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यानंतर ते फूल उचलून घरात पैशाच्या जागी ठेवा. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासणार नाही आणि आर्थिक स्थितीही मजबूत होऊ लागेल. जर घरात कोणी आजारी असेल तर ज्यामुळे तुमच्या उत्पन्नाचा मोठा भाग त्यावर खर्च होत असेल तर सोमवारी शिवलिंगाची पूजा केल्यानंतर 3 अपराजिताचे फुले अर्पण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर फुले उचलून पांढऱ्या कापडात ठेवा आणि स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने आजारांपासून आराम मिळतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो. गुरुवार आणि शुक्रवारी घरात अपराजिताचे फुलाचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. दुसरीकडे जर तुम्ही सोमवारी किंवा शनिवारी 3 अपराजिताची फुले वाहत्या पाण्यात तरंगवली तर असे केल्याने संपत्ती मिळवण्याचा मार्ग मोकळा होतो आणि कर्ज कमी होते. जर तुम्हाला वैवाहिक जीवनात काही अडचण येत असेल तर सोमवारी 7 अपराजिताची फुले घ्यावे आणि त्यावर चिमूटभर मीठ घाला. यानंतर तरुण आणि तरुणींच्या डोक्यावर सुईच्या दिशेने 7 वेळा वार करा. यानंतर ते वाहत्या पाण्यात वाहून घ्या. असे केल्याने मार्गातील अडथळे दूर होतील आणि लग्नाची शक्यता लवकरच निर्माण होऊ लागेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी कामाच्या ठिकाणी अपराजिताच्या फुलाचे रोपाचे मूळ निळ्या कापडात बांधून शनीच्या मंदिरात 21 फुले अर्पण करा. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात सुरू असलेल्या समस्यांपासून आराम मिळतो आणि करिअरमध्ये खूप प्रगती होते. तसेच शनिदोषाने ग्रस्त असलेले लोक देखील हा उपाय करून पाहू शकता. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गाच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत.
घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. जाणून घेऊया गोकर्णी कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे मिळतील. गोकर्ण फुलाचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. जर तुम्हाला वाटत असेल की घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर अपराजिताचा फुलांचा हा तांत्रिक उपाय मदत करू शकतो. यासाठी शनिवारी पांढऱ्या फुलाच्या अपराजितेचे मूळ आणा आणि ते निळ्या कापडात बांधा आणि घराच्या मुख्य दारावर लटकवा. असे केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्या येत असतील आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळत नसेल तर तुम्ही अपराजितेची ही युक्ती वापरून पाहू शकता. यासाठी तुम्ही कोणत्याही शुभ मुहूर्तावर आणि योगात अपराजितेचे फूल आणा आणि ते चांदीच्या पेटीत बंद केल्यानंतर काही दिवस घरातील प्रार्थनास्थळी ठेवा आणि दररोज पूजा करा. यानंतर पैशाच्या जागी बॉक्स ठेवा. असे केल्याने आर्थिक समस्या सुटते आणि पैसेही वाचू लागतात. जर खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा नोकरी मिळण्यात अडचणी येत असतील तर अपराजिताचा हा उपाय खूप प्रभावी ठरेल. यासाठी शनिवारी अपराजिताची फुले तोडून हनुमानजींच्या चरणी अर्पण करा आणि नंतर त्यातील काही फुले तुमच्याकडे ठेवा. यासोबतच बुधवारी देखील दुर्गाला 11 अपराजिताची फुले अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला नोकरी मिळवण्यात यश मिळेल आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगतीची चांगली शक्यता असेल. ज्यांचे लग्न होत नाही किंवा काही अडथळ्यामुळे त्यांचे लग्न तुटत आहे त्यांनी शनिवारी सिद्धयोगात एखाद्या निर्जन ठिकाणी जावे किंवा डाळिंबाच्या लाकडाने जमीन खोदून त्यावर मंत्रोच्चार केल्यानंतर 11 निळ्या अपराजिताच्या फुलांना गाडावे. हे करताना कोणीही तुम्हाला पाहू नये याची काळजी घ्या. असे केल्याने विवाहाशी संबंधित सर्व अडथळे दूर होतील.
शनिदेवाला अपराजिताची फुले खूप आवडतात, म्हणून शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्त होण्यासाठी शनिवारी निळ्या अपराजिताच्या फुलांनी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि ती शनिदेवाला अर्पण करा. यासोबतच वाहत्या नदीत काही फुले तरंगवा आणि शनिदेवाची प्रार्थना करा. असे केल्याने शनीच्या साडेसाती, धैया आणि महादशा यांचे अशुभ परिणाम कमी होतात आणि शनिदेव देखील प्रसन्न होतात. जर कठोर परिश्रम करूनही घरात समृद्धी येत नसेल तर दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या पूजेसोबत अपराजिताची फुलांची पूजा करा. तसेच देवी लक्ष्मीला अपराजिताचे फुले अर्पण करा. नंतर ही फुले लाल कापडात बांधा आणि पैशाच्या जागी ठेवा. असे केल्याने आर्थिक समस्या सुटते आणि कर्जही कमी होते. यासोबतच मोक्षदा एकादशीचे व्रत ठेवून भगवान श्रीकृष्णाला निळे अपराजिताचे फुले अर्पण केल्याने दारिद्र्य दूर होते. जर तुम्हाला मुलाखत देण्यास सोयीस्कर वाटत नसेल तर मुलाखतीच्या एक दिवस आधी तुमच्या इष्ट देवाला, आवडत्या देवाला 5 अपराजिताचे फुले आणि 5 लहान तुरटीचे तुकडे अर्पण करा आणि प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी जाल तेव्हा ती फुले तुमच्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी चांगल्या संधी मिळतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील आणि तुमच्या कष्टाचे चांगले फळ मिळत नसेल तर सोमवारी उपवास करा आणि शिवलिंगाची योग्य पूजा केल्यानंतर अपराजिताचे फूल अर्पण करा. यानंतर रुद्राक्ष जपमाळ वापरून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यानंतर ते फूल उचलून घरात पैशाच्या जागी ठेवा. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासणार नाही आणि आर्थिक स्थितीही मजबूत होऊ लागेल. जर तुम्हाला मुलाखत देण्यास सोयीस्कर वाटत नसेल तर मुलाखतीच्या एक दिवस आधी तुमच्या इष्ट देवतेला म्हणजेच तुमच्या आवडत्या देवाला 5 अपराजिताचे फुले अर्पण करा आणि 5 लहान तुरटीचे तुकडे अर्पण करा आणि प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी जाल तेव्हा ती फुले तुमच्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला इच्छित नोकरी मिळेल आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी चांगल्या संधी मिळतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला.